झालेला आहे पॉपी.
परीची पण बॅग गेली.
परम, तू नाराज झाला? ललती तू? पाय ग वाय पम्माचं तोंड पा कसं झालं?
चाललो मी.
हा.
नाही. देऊन टाका पप्पा.
कोणाला देऊन टाकायचं?
नाही नाही, देऊन टाका पप्पा.
नको ना तो. हा हा जास्त आगाव आहे बघा. आता काय करेल बघा. बघा कसा मारतो का त्याला तेव्हा. ओ बापरे! परम, कसा करत होता तू?
बसू. नमस्कार तुमच्या
Hi, hello, good morning.
Good morning.
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे
हॅलो बघत.
तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, काय कसं नाही ते सगळं तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
तर चला, आज झाली आपली ब्लॉगची सुरुवात थोडी लवकरच झाली आहे.
आम्ही स्कूलला चाललो.
स्कूलला, हा. आता परमला जायचं आहे स्कूलला. थोड्या वेळाने त्याला मी रेडी करणार आहे आणि तर मग तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा, आज काय होतं, कसं होतं. पम्मा, नाकात बोट नाही घालू बबली. काय होतंय? लागलं?
हा.
तुझा नख लागला का? बाई ग, नाकाला नख लावून घेतला.
नाही, मच्छर मारना.
हा, आता परमचं झालंय जेवण. पमा, जेवणमध्ये काय केलं तू? काय खाल्लं त्यांना सांग.
दूध पाणी.
दुधू पाणी नाही, दुधू पाणी भाकली.
दूध नाही.
मग?
दूध साखर.
दुधू साखर. दुधू पाणी म्हणजे तो दुधाला दूध पाणी म्हणतो, पण तसं नाहीये. त्याने दूध भाकरीचा काला खाल्लेला आहे आणि त्यात त्याने बघितलं साखर टाकलेली आहे, म्हणून तुम्हाला तो तसं सांगतोय आता.
शिवाय चहा नाही पिऊ देत.
शिवाय दादा चहा नाही पिऊ देत. मग चहा पिऊच नाही ना मग. गंधला तो चहा शिशी कशाला तो. चला मग, आता परमला करते रेडी. आ बघा, हा पॉपी बघा किती त्रास देतो. पा कसा चढतोय इकडे. हे बघा, किती त्रास देतो हा पॉपी आपल्याला. बघितला ना? देऊन टाकू का मी त्याला? देऊन टाकू?
नाही.
खूप त्रास देतो तो. ते बघ कसं चढला आता सोफ्यावर.
चोपाईवर.
सोफ्यावर शिशी केली त्याने तर मग कोण साफ करेल?
मम्मी.
हा, मम्मी. तर चला परम, आज टिफिनला काय घेऊन जाणार आहे तू?
भाजी पुरी.
नाही, आज भेटणार आहे तुला इडली. वाव, फिनिश करशील ना?
हा.
इकडे बघून सांग, मी टिफिन फिनिश करतो.
मी टिफिन करतो.
Very good. चला मग असाच ब्लॉग तुम्हाला मी स्कूलला जायच्या आधी भेटतो.
बिट्टू.
चला मग.
चला मग बाय.
कुठे चालला?
स्कूलला.
रेनकोट घालून?
रेनकोट घालून.
त्यांना विचार मी कसा दिसतो रेनकोट मध्ये?
मी किती दिसतो रेनकोट मध्ये?
छान छान.
छान छान.
तोच सांगतोय छान छान. देवा कसा दिसतोय रे तू? नको ती कॅप राहू दे, सोड कॅपचं इथे. चला तर मग आता मी चालले परमला स्कूलमध्ये सोडायला, आल्यावर भेटू.
कॅपचर कॅप. I will be too.
माझ्या पलम कसा दिसतो नक्की कमेंट करा.
नक्की कमेंट करा.
तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला बाय चला जस्ट आता आलो घरी.
चला बाय.
घरी येते वाजले 6:30. जो रोजचाच टाइम आहे आमचा घरी येण्याचा.
ओ काका, माझ्याकडे काय आहे?
ओ काय आहे?
थाल.
थार आहे.
हा.
परम आला आता स्कूलमधून. परम तू आला ना? तुझी थार इकडे पमा, इकडे माझ्या पायाजवळ.
माझ्याजवळ बघा माझी थाल.
हा, आणि तू
थाल मी उकलती.
स्कूलमधून आल्याला काय खातोय? डोनेट खातोय.
डोनेट.
का बरं डोनेट खातोय? इकडे बघून सांग ना, का बरं खातो? ओ हुशार बाळ, का बरं खातो सांग ना. भूक लागली म्हणून खातोय.
भूक लागली, भूक.
<laughs> तर मी 5 वाजता निघते परमला घ्यायला. पमा खाली बसून खा नाही तर वर बसून खा. 5 वाजता परमला घ्यायला निघते म्हणजे त्याची स्कूल सुटते 5:30ला. आणि मग तसंच जायचं शिवायच्या क्लासवर, त्याची क्लास सुटते 6 वाजता. आणि मग तिकडून येता येता पोरांनी थांबवले का बेकरीमध्ये. आणि बेकरीमध्ये परमने काय काय घेतलं? परम काय काय घेतलं आपण येता येता? टोस्ट, अजून अजून डोनेट आणि चॉकलेट कोणी घेतले?
डोनेट. मी खाल्लं चॉकलेट.
तू खाल्लो चॉकलेट. किती चॉकलेट घेतलं तुम्ही?
एक,
एक नाही, 2.
टू.
हे पोरांचं असं ये येता येता आहे ना ते मला काही ना काही घ्यायलाच लावतील, असं होणारच नाही की काही न घेता ते घरी येतील. हो ना पमा? इकडे बघ, तुला आवडला डोनेट?
मी खालतोय.
असे नको ना खाऊ पमा, नीट खाना बबडी.
नाही म्हणायची.
आणि एवढं बॅड लक आहे ना, आज जेव्हा मी परमला सोडायला गेले 1 वाजता तेव्हाच खूप सारा पाऊस, पुन्हा 5 वाजता घ्यायला गेली तेव्हाच पाऊस. हो ना पमा? आज किती पाऊस होता?
चलो.
तोडलो. <laughs> का बरं तोडलो पमा? आज किती पाऊस होता सांग ना.
4-5 ला. बघा.
4-5 ला. आता थांबला ना?
आणि त्याला स्कूलमध्ये सोडलं तेव्हा पाऊस थांबून गेला, एवढा काही नव्हता. आणि आता पण त्याला घ्यायच्या टायमाला इतका पाऊस, बापरे. आणि आता पुन्हा घरी आलो तर उघडून गेला. म्हणजे आज याने ना मला 2 वेळा ओलं केलेलं आहे. माझी अंगठी मी काढून गेलेली, कारण ना ती खूप सैल होते पोटामध्ये. तर आता व्हिडिओत बघितल्यावर आठवलं की अंगठी नाहीये. तर चला आता बघू, आहोत आज बाहेर गेलेले, त्यामुळे काय होतं काय नाही, काय स्वयंपाक करायचा काय बघावा लागेल. पम्मा इकडे बघ, काय स्वयंपाक करू? नाही ते चहाचा कप उचलून घे. काय स्वयंपाक करू?
बाकी.
भाकली करू? तू खाणार आहे भाकली? आणि भाजी काय करू?
भाजी पण काय?
इकडे सांग ना. तू खात नाही ना परम, मग तू कस का बरं त्याला उचलू देत नाही? खात नाही त्याला उचलू का बरं देत नाही? तर चला, येण्या पाण्यामुळे ना डोळे खूप असे आग मारायला लागले, एकदम असं चेहऱ्यावर पाण्याचा सपका बसतो ना, खूप सारा आग मारायला लागून जातं. आणि आज आहो नव्हते त्याच्यामुळे मला आज पावसात का होईना घ्यायला जावं लागलं, यावं लागलं, नाहीतर ते असले ना की मग तेवढंच बरं असतं. तर चला बघूया संध्याकाळी काय होतं काय नाही. पमा त्यांना सांग, भेटतो तुम्हाला, भेटतो तुम्हाला. बोलता नाही येणार आता, तोंडात खाल्लेलं आहे. थोड्याच वेळात, तोपर्यंत ब्लॉग भेटतो तुम्हाला.
मी पाणीपुरी खायला चाललो.
एवढा उशिरा बोलली तू आणि म्हणे स्टार्ट स्टार्ट कर.
आणि बोलतो मी कसं बोलतो बघा, हे बघा, मी कसं बोलतो.
झालं काय आहो, आत्ता आले घरी 6:45ला. हा आता मागे हो जा, ओरडू नये असं. तर आता आले ते घरी, त्यांचं पण आज नेमकं पोट नाही भरलेलं आहे, बाहेरच काहीतरी खाल्लेलं.
हायर आणला.
कोणी आणला रिमोट?
दादांनी.
दादांनी.
हा.
तर आम्ही चाललोय आता बाहेर.
डबू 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 डबू.
त्यांना म्हटलं चला मस्त पाऊस पडतोय, छान अशी पाणीपुरी खाऊ. काय खायचंय पमा छान असं?
पाणीपुरी.
तर
पांडी पांडू पांडी पांडी पांडू.
जा, बॅड मॅनर्स करतोय तू आता. तर आम्ही चाललोय आता पाणीपुरी खायला. मस्त जातो थोडंसं बाहेर आणि छान मस्त थंडी हवा आहे, सगळं मस्त वातावरण थंड आहे आणि आम्ही खाऊन येतो पाणीपुरी. ह्या परमला अजिबात न्यायचं नाही, परम इतका आगाऊपणा करतोय ना, तुला नाही नेणार, नाही नेणार मी तुला.
ये ना.
मग त्यांच्याशी नीट बोल, त्यांना सांग मी पाणीपुरी खाऊन येतो.
चिव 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 शिके
ट्यूजडे नाही बोलायला लावलंय
वेनसडे.
असं.
हा.
सन सन
छान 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 रे.
मून मून
मान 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 रे.
अगं बाई, चिव चिव
चिव चिव चिव चिव रे.
आणि वेन
चिव
आता when when.
When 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 अशी दे.
<laughs> नुसता नोटंकी किडा हा. कधी पण आठवण आली का स्कूलची की डायरेक्ट बोलायला लागतो. ठीक आहे, चला आता आम्ही जातो आणि मस्तपैकी अशी छानशी पाणीपुरी खाऊन येतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. चला मग. परम, कसा करत होता तू?
बसू.
ए नका, त्याला कडू आहे, अहो, ए, आंबट आहे.
पप्पा.
आहो ना, आला फोन. परम, तू कसा करत होता?
राजू.
हॅलो. चला आता आम्ही चाललो.
मा सांगू देणार ए परम काय?
हे बघा कसे पाय का शर्टाचे बटणं काढते. पम्मा, तू काय खाऊन आला?
पाणीपुरी.
पाणीपुरी खाऊन आला. आम्ही खाऊन आलो मस्त अशी पाणीपुरी, पण आम्ही नुसती तिखट खातो म्हणून एवढी तिखट होती, एकदम भयंकर. आय, हे काय करते? थंडी वाजली?
नाही.
मग
कॉपी पाहिजे, पाय तोडली, बॅग तोडली पाय.
काय केलं पॉपीने?
तोडली डायरेक्ट, बंद तोडून टाकली त्यांनी डायरेक्ट.
बाई, पाहिलं ना, येऊन या पॉपीला सांगते मी, हाकला आता घराच्या बाहेर. कोणी तोडली परमची वॉटर बॅग? कोणी तोडली? ये बा, काय हालत बेकार केली. आता अर्जंट मध्ये त्याला वॉटर बॅग आणावी लागेल. कोणी तोडली?
बाबीनी.
आता
बाबी देऊन टाकतो.
पॉपीला देऊन टाकतो म्हणे, बघा आता.
जाऊ दे, मी नाही देणार, मी नाही देणार.
त्याने माहिती का आज चेकबुक तोंडात घेतलेले होते कुरतडायला. बरं तेवढ्यात मी खाली आली.
बरोबर त्याने बंदच कतरले पाय. तुझी बंद कतरून टाकली नाही.
काय झालं पमाच्या वॉटर बॅगला?
इथून कतरले पाय. खाऊन गेलं तर खाली. ते पाय खाली पडलेलं सगळं.
पण ह्याला वॉटर बॅग भेटली कस काय?
खालीच होती ना.
बाय ग, हाले आगाऊ झालेला आहे पॉपी.
परीची पर्पल बॅग गेली.
परम, तू नाराज झाला? ललती तू? बाय ग बाय, पम्माचं तोंड पा कसं झालं.
चाललो मी.
अहो ने अजून पण मला सांगितलं नाही भाजी काय करू, आणि म्हणता चांगलं बनव, चांगलं बनव.
नाही.
काय बनवू?
पप्पा, बाबी देऊन टाका.
कॉफी देऊन टाकू का? कॉफी देऊन टाका म्हणे.
नाही.
हा.
नाही, देऊन टाका पप्पा.
अरे
कोणाला देऊन टाकायचं?
देऊन टाका नाही, नाही, देऊन टाका पप्पा.
नको ना तो घरात.
नाही.
आपल्याकडे नाही ठेवायचा.
देऊन टाका.
आपल्याकडे नाही ठेवायचा का रे?
नाही.
का नाही ठेवायचा?
त्याने कुरतडली त्याची वॉटर बॅग.
माझी काय माझी कुत्रं
अहो एक आणा बरं का अर्जंट मध्ये, उद्या वॉटर बॅग नाही पोराला.
12 वाजता लागणार आहे.
पण मग तरी
Anna, what a Sunday, what a so.
उद्योग करून ठेवला या पॉपीने. ते त्या कोणाला पाहिजे का पॉपी? नक्की कमेंट करा, मी देऊन टाकू. चला हात आहोन ना विचारते काय भाजी करू आणि ते भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
अरे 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 शिवाय, तो लहान आहे. शिवाय, शिवाय तो लहान आहे. हा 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 जास्त आगाव आहे. बघा आता काय करेल, बघा बघा कसा मारतो का त्याला तेव्हा. ओ बापरे, शिवाय शिवाय मस्ती नाही. शिवाय तो डोक्यात पडेल. शिवाय तुला काय सांगितलंय मी? शिवाय बाकी त्या आगाव आहे पा लहान आपण. शिवाय तो जर पडला ना, तुम्ही शांत बसताय का? नाही बसायचं, मस्ती करायची आहे. हा अजून जास्त आगाव आहे माझा. पाहते यांच्याकडे, थांबा बरं आता व्हिडिओ स्टॉप करते आणि दोघांचा बेत बघते मी. एवढी मस्ती सुचली यांना. पाणीपुरी खाऊन जोर आला का? का रे अय, पाणीपुरी खाऊन जोर आला? बोलत नाही अजिबात. बापरे, आता इतकी कंबर पाठ जाम झाली. मी केव्हाची बिलं बनवत होते. आता घड्याळात वाजत आले 9:45. तुम्हाला दिसतंय का घड्याळ? हा, लाईट चमकला असेल. 9:45. अजून जेवण बाकी आहे. स्वयंपाक झाला, परमचं पण जेवण बाकी आहे. परम जेवण बाकी ना? इकडे बघ. आणि माझं काम होईपर्यंत तुम्हाला मी दाखवते माझ्या घराचा अवतार. हा, एक सेकंद, बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, हा माझ्या घराचा अवतार. कोणी केलाय हा घराचा अवतार? कस काय काय केलं तू? कैची लावून घेतली का? मग काय नाही, गुळण्या कर. हे बघा घराचा अवतार बघा. काय काका इकडून बोल, बॅक कॅमेरा चालू आहे, बोल. फ्रंट कॅमेराने काय करू मी? हे घराचा अवतार बघा, इतका गंदा आहे. बोलायचं होतं.
माझ्याकडे काय आहे बोलायचं?
चुप बैस. हा घराचा अवतार कोणी घाण केला एवढा?
मी.
इतका वैताग येतो ना यार आवरून आवरून. आत्ता स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला, लगेच बिल बनवले, बिल बनवले आणि आता पुन्हा हे घर आवरायचं. इतका कंटाळा येतोय. त्यात अजून जेवण बाकी आहे, ब्लॉग एडिटिंग बाकी आहे, व्हिडिओ एडिटिंग बाकी आहे.
मम्मी
अजून मला उद्या आहे शुक्रवार, उद्या द्यायचं आहे देवींना नैवेद्य, मेथीची भाजी निवडायची आहे. सकाळी याची स्कूल असते. कसं कसं बरं मी एवढं सगळं ॲडजस्ट करायचं सांगा बरं तुम्हीच. आणि हे माझं कार्ट दोघाच्या दोघं.
मम्मी
तू का त्या लॅपटॉपचं नाव घेतोय? का लॅपटॉपचं नाव घेतोय?
खिलौना.
फटकी देऊ का? फटकी देऊ का? देऊ का?
इतका वैताग आलाय ना यार मला आज दिवसभर. आधीच 2 वेळा ओली झाली पाण्यात, खूप सारा असं थकायला झालेलं आहे. आणि त्यात हा घराचा अवतार मी बघेल बघेल आणि या दोघांना इतकी झोडेल ना. हे घर आहे ना मला असं अजिबात आवडत नाही.
मम्मी.
काय बोलू नको तू, पहिले घर आवर. Mummy mummy mummy. कोणी केलं ते घर घाण एवढं? पेपर पेपर
शिवाय.
सगळ्या शिवाय करतो आणि तू काहीच करत नाही हो ना?
हा.
ते रिमोट तोडून ठेवते. स्कूल बॅग उचल पटकन तुझी तुझी. परम, स्कूल बॅग जागेवर गेली पाहिजे. सायकल.
मी स्कूलला नेतोय.
बरं ठीक आहे, बॅटच घेते मी आता. व्हिडिओ स्टॉप करते आणि बॅट घेते, मग पटापट तुम्ही उचलाल सगळं. घेऊ का बॅट? घेऊ? मला ना आज व्हिडिओ लवकर एंड करावा लागेल आणि ना ह्या दोघं कार्ट्यांकडे पाहावं लागेल. याचं किती वेळापासून काय चाललेलं एवढे कागद कुगद फाडून काय माहिती. जमत तर काही नाही, होणार तर काही नाही, पण उगीच राडा घालायचा आणि घरभर घाण करायचं.
अरे अरे, चुकतच नाही.
मी आता अशीच घाण ठेवणार आहे.
झालं की माझं.
जोवर त्याचे पप्पा येत नाही ना त्यांना मी दाखवणारच आहे की दिवसभर मला किती आवरावं लागतं आणि हे पोरं किती घाण करता.
दुसरा लावू दे. मी
येऊ दे त्याच्या पप्पांना, त्याचे पप्पा येतीलच. 9:45 वाजले असे पण. किती जीव कंटाळून जातो आवरून आवरून. एक झालं का एक घाण, एक झालं का एक घाण. एवढे पेपर आणायची काहीच जरूरत नव्हती शिवाय तुला वरून. ते सगळे पेपर वरती गेले पाहिजे शिवाय. त्याला तर पाहतेच मी थोड्या वेळाने, त्याला काही पण नाटकं करू दे. मी तुला सांगते, तू पहिले घर आवर. नाही आवरणार आहे का?
उमा, अडकवू दे तेवढंच.
जाऊ दे, मी पण आता आवरणार नाही. बघा तुम्ही, त्याचे पप्पा आले का नाही, मी नाही रिकामे संपवलं असेल सगळं.
हे काय कुठे गेलं काय माहिती. अगे काय मग?
एवढा आवाज आहे, एवढा आवाज आहे तुला, फनकन उडेल कानाखाली. हा चल निघायचं इथून, चला निघा.
मग तुटला. नाही नाही नाही.
इतका घरभर पसारा करून ठेवलाय आणि अजून आवाज वाढवतो.
अय, पागल.
तू रे काय चाललंय तुझं पण? तुलाही बघू का आता?
नाही.
बघू तुझ्याकडे?
नाही.
मग आवरणार आहे का नाही घर? किती बेकार आहे हे पोरग, शिवाय शिवाय शिवायच आवरेल म्हणतं.
काय नाही यार.
ठीक आहे, जाऊ द्या, चला चला मग जाऊ द्या.
म्हणजे पाहते दिसतू.
आजचा ब्लॉग इथंच एंड करते, कारण ना खूप सारं डोकं फिरलंय माझं ते घर बघून. अजिबात सहन होत नाही मला आणि घरात तर घाण अजिबात आवडत नाही. आता बघते यांच्याकडे हे घर आवरताय का नाही, नाही तर मीच आता काठीच घेते. याला पण काठी घेते आणि त्याला पण काठी घेते. आवरशील ना? आता कसं हो निघालं तोंडातून? हा
हो.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा.
तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला
माझी पप्पा येईल.
काय येईल तुझे पप्पा?
माझी पप्पा येईल.
हे नाही, डोक्यातच राहिलं नाही आज. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. आणि तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल, माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय, गुड नाईट.